औंढा नागनाथ येथे शौर्यचषक क्रिकेट स्पर्धा, क्रिकेट स्पर्धेत 8 टीमचा सहभाग. औंढा नागनाथ शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शौर्यचषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. औंढा नागनाथ शहरात भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त हॉटेल भाग्यवंत प्रस्तुत शौर्यचषक 2025 ते 2026 क्रिकेट स्पर्धेचे डिसेंबर 22 रोजी सोमवारी आयोजित केले आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष विकी देशमुख यांच्या हस्ते झाले. शौर्यचषक क्रिकेट स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 51,000 रुपये विकी देशमुख, द्वितीय पारितोषिक 31,000 रुपये किरण घोंगडे यांनी दिले आहे. टीम भैय्या 11, टीम ब्ल्यू स्टार 11, टीम इंडियन 11, टीम AR tiger 11, team Veeru 11, team Stephen Robert 11, team Zinjade and Pawar brothers 11, team Chhatrapati 11 अशा 8 संघांचा सहभाग आहे. या टीमचे ऑनर्स अभि मुधळे, सुनील नागरे, अमजद पठाण, शेख अझहर, रोहन वाहुळे, संदीप सोनवणे, प्रदीप गोबाडे, विजय झिंझाडे, मुरलीधर गिरी, देवा राठोड हे आहेत. प्रथम पारितोषिक 51,000 रुपये विकी देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा जिल्हाप्रमुख ओबीसी सेल. द्वितीय पारितोषिक 31,000 रुपये किरण घोंगडे, रिपब्लिकन युवा प्रदेशाध्यक्ष. सर्व चषक दीपाली शरद पाटील, माजी नगराध्यक्ष. विषय सहकार्य आनंद झाजरी, आनंद ट्रेडिंग कंपनी. चषकसाठी लागणारे सर्व चेंडू राजीव घनसावंत. संपूर्ण चषकाकरिता यूट्यूब लाईव्ह विशेष सहकार्य नगराध्यक्ष प्रदीप कनकुटे, युवासेना तालुका प्रमुख विजय देशमुख, काँग्रेस नगरसेवक अज्जू इनामदार. फेअर प्ले अवॉर्ड चषक प्रा Swapnil Akashe, man of the series 5100 Pandurang Dhavase, Nagnath Vidyalaya, best batter 3100 Sunil lodge, best bowler 3100 hotel Rajnandini, best keeper 3100 आदी मुळे यांच्यातर्फे देणार आहे. या क्रिकेट स्पर्धेचे समालोचन डॉक्टर लक्ष्मणराव लोखंडे, वशीम बाबा डांगे हे करणार आहेत. शौर्यचषक क्रिकेट स्पर्धा औंढा शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, वानखेडे स्टेडियम या ठिकाणी सुरू झाल्या आहेत. या शौर्यचषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन यशवंत साळवे व आशिष मुळे यांनी केले आहे. यावेळी राष्ट्रवादी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष विक्की देशमुख, रिपब्लिकन सेना युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माननीय नगराध्यक्ष प्रदीप कनकुटे, युवासेना तालुका प्रमुख विजय देशमुख, माननीय उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, कृष्णा भोजे, यशवंत साळवे, आशिष मुळे, प्रदोभ नागरे, रक्षक गायकवाड, संतोष गोबाडे, सुनील नागरे, विलास मंडलिक, विजय राठी, बाबा डांगे, उत्तम साखरे, सौरभ मुळे, खंडू इखे, निलेश मुळे, दिनेश शिंदे, ओम रणखांबे, नागेश गायकवाड, अवी खंदारे, विनोद जोगदंड, जयसेन मुळे, मोहसिन पठाण, फिरोज शेख, नासिर शेख यांच्यासह क्रिकेटचे खेळाडू व प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. News 7 maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.
कोरेगाव दिनानिमित्त शौर्य चषक पहिल्यांदाच औंढा शहरामध्ये मोठ्या थाटामाटात यूट्यूब लाईव्हद्वारे दाखवण्यात येणार आहे. सर्व सहकार्य करणाऱ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद व सर्व खेळाडूंचं या चषकामध्ये हार्दिक स्वागत.
बाजार कमिटीच्या उर्फ वानखेडे मैदानावरती आज हा ऐतिहासिक शौर्य दिनाच्या निमित्तानं रंगतदार सामन्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 1 जानेवारी 2026 रोजी भीमा कोरेगावचा शौर्य दिन आहे आणि त्या दिनाच्या पार्श्वभूमीवर आजचा हा शौर्य दिन महोत्सव क्रिकेटचा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि ज्या कार्यकर्त्यांनी आमचे यशवंत भैया साळवे असतील, आशिषजी मुळे असतील, आमचे बाबाजी डांगे असतील, मनोजी खंडागळे असतील व त्यांची सर्वच आयोजन समितीची टीम असेल, या टीमने अतिशय मेहनतीनं या ऐतिहासिक शौर्य चषकाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी सर्व आमच्या मान्यवरांच्या वतीनं मी सर्व आयोजन समितीचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. क्रिकेटच्या मैदानावर आपण लढत असताना ही लढाई फक्त आणि ही लढाई नाही तर आपला खेळ हा आपला एकमेकांमधला खेळ आहे. तेव्हा मी एवढंच या ठिकाणी सांगणार आहे की चांगल्या पद्धतीने हे खेळाडू खेळाडूप्रमाणेच खेळतील, खेळाडू वृत्ती ठेवून करतील आणि एकमेकासोबत चांगल्या प्रकारचा खेळ करतील आणि आपल्या औंढा शहराचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर कोरतील. आणि ह्या शौर्य दिनाचं जे चषक आहे निश्चितपणे चांगली टीम जे कामगिरी करेल ते यशस्वीपणे घेऊन जाईल. अशा सर्वच टीमना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
हे असो खेळाडूला आपण प्राधान्य देऊ व आपल्या जिल्ह्यातून आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार व्हावा यासाठी आपण पुढच्या काळात अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन त्याला प्रोत्साहन करू आणि आम्ही देखील त्यांच्या सोबत 100% ताकदीनं सगळ्या गोष्टी पुढे मागं आहेत त्यांच्या. एवढं.
तर असं चांगलं वाटतंय की आज चांगले खेळाडू जसं की दशरथ अण्णा आहेत, 7 राज्य खेळून आले तिथं, 7 राज्य खेळून आले, मनीष भैया आहेत, हे औंढ्याचं नाव लौकिक करतात. असे कुठेतरी खेळाडू तयार व्हावं, औंढ्यातून समजा बाहेर त्यांचं नाव लौकिक व्हावं, ही अशी अपेक्षा बाळगून आयोजकांनी जे हे आयोजन केलं त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून शुभेच्छा देतो, स्वागत करतो आणि असेच कार्यक्रम पुन्हा पुन्हा तुम्ही औंढा नगरीत घ्यावं अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
या नगरीमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचं मोठ्या प्रमाणावर या टेनिस बॉलच्या क्रिकेट सामन्याचं आयोजन शौर्य दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि हे सामने मोठ्या प्रमाणावर घेण्यात येत असल्यामुळे या ठिकाणी चांगले चांगले खेळाडू नक्कीच आपला चांगला खेळ दाखवतील. खेळ हा शेवटी खेळण्यासाठी असतो आणि खेळातून आपली खेळाडू वृत्ती वृद्धिंगत कशी करायची याचंच शिक्षण या खेळामधून आपल्याला घ्यायचं असतं. खेळ अतिशय चांगल्या प्रकारचं आयोजन ज्यावेळेस होतं त्यावेळेस खेळ पाहणाऱ्याला सुद्धा एक ऊर्जा मिळून त्यांच्या शरीरामध्ये सुद्धा आपण सुद्धा हा खेळ खेळावा अशी भावना ज्यावेळेस निर्माण होते त्यावेळेसच त्या स्पर्धेचं हे आयोजन हे यशस्वी ठरलं असं मी मानतो.